महाराष्ट्रासाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. 2014 ते 2019 या 5 वर्षामध्ये माननीय देवेंद्रजींच्या कार्यकाळात महाराष्ट्राची अभूतपूर्व अशी सर्व विकास क्षेत्रांमध्ये प्रगती झाली. पण या महाराष्ट्रातल्या नतद्रष्ट राजकारणामुळे किंवा विरोधकांच्या राक्षसी महत्वाकांक्षेमुळे 5 वर्ष देवेंद्रजींना मुख्यमंत्री होता आलं नाही, याची सल महाराष्ट्राच्या मनामध्ये होती आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून या विदर्भ पुत्राच्या झोळीमध्ये कमळांचं दान केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी असतील, महाराष्ट्रातले शेतकरी असतील, महाराष्ट्रातला बेरोजगार युवक असेल, महाराष्ट्रातला विद्यार्थी असेल, महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या जनतेने भरभरून देवेंद्रजींनी मुख्यमंत्री व्हावं म्हणून महायुतीला मतदान केलेलं होतं आणि आज संपूर्ण महाराष्ट्र आतुर झालेला आहे. आता वाट फक्त 24 तासांची उरलेली आहे. या 24 तासानंतर महाराष्ट्राचे कान आसुसले आहेत हे ऐकण्यासाठी की मी देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहे, हे ऐकण्यासाठी महाराष्ट्राचे कान आसुसलेले आहेत, आतुरलेले आहेत. आता त्याच क्षणांची प्रतीक्षा महाराष्ट्राला आहे. केवळ भाजपच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आनंद आहे.
भारतीय जनता.